मोड आलेल्या मुगाची उसळ दिसायला साधी सोपी जरी भाजी असली ना तरी देखील शरीरासाठी खूपच सारे फायदे देऊन जाते. आणि उन्हाळ्यामध्ये ना आपल्याला स्वयंपाकाचा कंटाळा येतो, म्हणूनच आज मी अगदी झटपट तयार होणारी कोणत्याही वाटणाशिवाय ही उसळ कशी बनवायची ते सांगणार आहे. रेसिपी अगदी साधी सोपी घरगुती साहित्यात तयार होणारी असल्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्या अगोदर तुम्हा सर्वांना एक छोटंसं निवेदन करते. तुम्हाला जर माझ्या या रेसिपीज आवडत असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. रेसिपीला सुरुवात करूयात. त्याकरिता कढाईमध्ये सर्वात अगोदर 2 ते 3 चमचे तेल टाकूयात. तेलाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं, यामध्ये 1 चमचा मोहरी टाकूयात. मोहरी छान अशी फुलली गेली की लगेचच अर्धा चमचा जिरेही टाकायचे आहेत. आता टाकूयात 1 वाटी एकदम बारीक चिरलेला कांदा. हा कांदा तुम्ही हवं असल्यास किसणीनेही किसून घेऊ शकता, आणखी जास्त सोपी पद्धत तयार होईल. कांदा आपला छान असा सॉफ्ट होईपर्यंत परतला गेलाय. आता अर्धाच वाटी टोमॅटो टाकूयात, सोबतच 1 चमचा आलं लसूण पेस्ट आणि थोडीशी कढीपत्त्याची पाने. संपूर्ण साहित्य आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे. टोमॅटो पूर्णतः सॉफ्ट व्हायला हवा, त्यामुळेच अर्धा चमचा मीठ टाकले. मीठ टाकलं की पटकन टोमॅटो सॉफ्ट होतो. तर बघा आपला कांदा, टोमॅटो आणि इतर संपूर्ण साहित्य व्यवस्थित असे परतले गेले आहेत, छान असे सॉफ्ट झालेले आहेत. आता या भाजीला छान अशी बाइंडिंग यावी, पाणी एकीकडे आणि रस्सा एकीकडे असं होऊ नये याकरिता अर्धा चमचा बेसन पीठ टाकते, सोबतच चिमूटभर हिंग आणि पुन्हा एकदा बेसन पिठाचा खमंग सुगंध येईपर्यंत परतवून घ्यायचे. तोपर्यंत आपण मसाल्याची एक पेस्ट बनवून घेऊयात. त्याकरिता मला रेसिपी शो या चॅनलच्या होस्ट पूनम शिंदेताई यांच्याकडनं काही मसाले आलेले आहेत. घरगुती आणि अगदी मस्त असे मसाले आहेत, छान असे झणझणीतही आहेत. हेच मसाले वापरून मी आजची ही भाजी बनवणार आहे. तुम्ही देखील हे घरगुती मसाले ऑर्डर करू शकता. त्याकरिता स्क्रीनवर तुम्हाला एक व्हॉट्सॲप नंबर देतीये, त्यावरून तुम्ही हे मसाले ऑर्डर करू शकता. पहिले तुम्हाला हे मसाले कोणते आहेत ते दाखवते. तर बघा, हा आहे काळा मसाला म्हणजेच कांदा लसूण मसाला, लाल तिखट आणि त्यासोबत सोलापुरी शेंगदाणा चटणीही मिळाली आहे. सर्व मसाले आणि या शेंगदाणा चटणीची टेस्ट मला अप्रतिम वाटली. आता आपल्याला एकदम कमी तेलामध्ये छान अशी तर्री आणायची आहे. त्याकरिता हे मसाले मी एका वाटीमध्ये काढून घेते. 1 चमचा कांदा लसूण मसाला घेतलाय, 1 चमचा लाल तिखट घेऊयात, पाव चमचा हळद आणि 1 चमचा धना पावडर घेतली आहे. कांदा लसूण मसाला नसल्यास तुम्ही कोणताही घरगुती मसाला वापरू शकता. आता यामध्ये पाव कप पाणी टाकूयात आणि छान असं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
तर बघा आपली या स्वरूपाची पेस्ट तयार झाली आहे. रंग अगदी जबरदस्त दिसतोय. तयार झालेली पेस्ट लगेचच कढाईमध्ये टाकूयात. बेसन पीठ टाकल्यामुळे बघा हे तेल थोडंसं फेसाळल्यासारखं दिसतंय, त्यावेळेला समजायचं बेसन पीठ खमंग परतलं गेलं आहे. आता पेस्टही टाकूयात आणि पुन्हा एकदा छान असं तेल सुटेपर्यंत संपूर्ण साहित्य परतवून घेऊयात. यावेळेला गॅसची फ्लेम कमी ते मध्यम ठेवू शकता. तर बघा अगदी जरा वेळामध्येच या मसाल्यांना छान असं तेल सुटलेलं आहे. रंग अगदी परफेक्ट दिसतोय. आता यामध्ये टाकूयात एक वाटी मोड आलेले हिरवे मूग. हे मी आदल्या दिवशी सकाळी भिजत घातले होते आणि रात्री मोड येण्याकरिता बांधून ठेवले होते. अगदी मस्त असे परफेक्ट मोड आलेले आहेत. सोबतच थोडेसे बटाट्याचे कापही टाकूयात. बटाटा टाकणं पूर्णतः ऑप्शनल आहे. संपूर्ण साहित्य या मसाल्यांमध्ये पुन्हा एकदा फक्त अर्धा मिनिटाकरिता परतवून घेऊयात. तर बघा आपलं संपूर्ण साहित्य व्यवस्थित परतवून झालेलं आहे. आता यामध्ये टाकूयात 2 ग्लास किंवा तुमच्या रश्श्याच्या कन्सिस्टन्सीनुसार कोमट पाणी. कोमट पाण्याचाच वापर करा, यामुळे भाजीला टेस्टही छान येईल आणि तर्री देखील मस्त येईल. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर बघा आपले बटाटे शिजण्याकरिता थोडंसं पाणी एक्स्ट्राचं लागणार आहे, त्यानुसारच यामध्ये पाणी टाकलंय. सोबतच टाकूयात पुन्हा एकदा अगदी थोडंसं मीठ, कारण अगोदर मी अर्धा चमचा मीठ वापरलं होतं. मला भाजीला थोडंसं मीठ कमी वाटलं म्हणून मी पुन्हा एकदा टाकलंय. आता यावर झाकण ठेवूयात आणि एकदम कमी गॅसवर भाजी शिजवून घेऊयात. झाकण थोडंसं अर्धवट ठेवा. आता काही वेळानंतर झाकण खोलून बघूयात. बघा आपल्या भाजीला कट अगदी परफेक्ट आलेला आहे. यावरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते. आपल्या रश्श्याला कन्सिस्टन्सी देखील अगदी परफेक्ट आलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि यातील एखादा बटाटा दाबून बघूयात. यावरून समजेल आपली भाजी व्यवस्थित शिजलेली आहे की नाही. बघा अगदी परफेक्ट आपला बटाटा व्यवस्थित शिजला गेलेला आहे. गॅस बंद करूयात आणि गरमागरम भाजी चपाती, भाकरी किंवा भातासोबत सर्व करूयात. तर बघा कोणतंही वाटण न वापरता आपण ही भाजी बनवली आहे, तरी देखील रस्सा अगदी परफेक्ट दिसतोय. छान असा जीव मिळून देखील आलेला आहे. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Bye bye.